आडोशी पाझर तलावातील पाण्याचाविसर्ग रोखण्यासाठी कोलाड रिव्हर राफ्टर संस्था आणि अपघातग्रस्त टीमचे शर्थीचे प्रयत्न. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. आतकरगाव ग्रामपंचायत हद्दीतील आडोशी पाझर तलावाचे काम पाटबंधारे विभागाकडून सुरू आहे. पावसाळ्यात पाण्याची पातळी वाढल्यामुळे तलावाच्या तळाशी लिकेज असल्यामुळे पाण्याचा विसर्ग सुरू होता. पाण्याचा विसर्ग रोखण्यासाठी पाटबंधारे विभागाने कोलाड येथील कोलाड रिव्हर राफ्टर संस्था आणि अपघातग्रस्त टीमचे खोपोली यांना मदत कार्य करण्याची विनंती केल्यावर गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळपासून दोन्हीही टीमच्या सदस्यांनी शर्थीचे प्रयत्न केले आहे. रायगड जिल्ह्याचे शेवटचे टोक असलेल्या आतकरगाव ग्रामपंचायत हद्दीतील आडोशी गावाशेजारी पाझर तलाव आहे. पाझर तलावातील पाणी साठ्यावर अनेक गावांच्या पाणी योजना आहेत. गुराढोरांसाठी पाणी वापरत असतात. पाझर तलावाचे काम मे महिन्यापासून सुरू आहे. पावसाळ्यात पाण्याचा साठा वाढला असून तलावाच्या तळाशी असलेली सपोर्टिंग प्लेट खराब झाल्यामुळे तांत्रिक अडचण निर्माण होते. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे पाटबंधारे विभागाने कोलाड येथील कोलाड रिव्हर राफ्टर संस्थेचे महेश सानप आणि अपघातग्रस्त टीमचे गुरुनाथ साठेलकर यांच्या मदत कार्य करण्याची विनंती केल्यावर रबर बोट पाणबुडी टीम घेऊन सकाळपासून तलावाची पाहणी करीत पाण्याचा विसर्ग बंद करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. सकाळपासून पाझर तलावावर मदत कार्य करण्यासाठी आतकरगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच संदीप पाटील, गणेश पाटील, मनसेचे माजी जिल्हाध्यक्ष मनीष खवळे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आडोशी पाझर तलावामध्ये लिकेज असल्याचं समजलं आणि त्या कारणे तिथे एक तांत्रिक अडचण निर्माण झाली. ती सपोर्टिंग प्लेट वगैरे काहीतरी असतं, ती प्लेट खराब झालेली आहे आणि ते रिपेअर करण्यासाठी या ठिकाणी आम्हाला पाचारण करण्यात आलं. आमचे मार्गदर्शक आणि कोलाड रेस्क्यू राफ्टर क्लबचे महेश सानप या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या टीमसोबत आणि आमची टीम त्यांना सपोर्टिंग करत आहे. आपण रबर बोट टाकून त्या ठिकाणी स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून खाली कशा पद्धतीने लिकेज आहे आणि त्याला कसं आपण कंट्रोल करू शकतो या पद्धतीने आता आमची रेकी झालेली आहे आणि आता क कंट्रोल करण्याचा आमचा प्रयत्न आहे. कदाचित काही वेळात आपल्याला यश मिळेल असं वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.